नमस्कार मित्रांनो, माझं नाव स्वप्नील दीपक महाजन, राहणार शेलूद, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. शून्य मशागत शेती आपण जी करतो त्याच्यामध्ये आज जो पाऊस झाला त्या पावसामध्ये हा रस्त्याच्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला दोन्ही शेती मी तुम्हाला दाखवतो. डाव्या बाजूला जी पारंपरिक पद्धतीची शेती आहे ती बघा, पाऊस पडून गेला आहे आणि पावसाचं असं पाणी संपूर्ण शेतामध्ये तुंबलेलं आहे. एवढंच नाही तर पुढचं शेत बघा, त्याही शेतामध्ये आहे. आणि आता उजव्या बाजूला रस्त्याच्या या आमची शून्य मशागतीची शेती बघा. हे जे झाडं दिसत आहेत त्याच्या पलीकडच्या साईडला तुम्हाला हलकंसं पाणी साचलेलं दिसत असेल, तर तेही पारंपरिक पद्धतीची शेती आहे, त्याच्यामध्ये हे पाणी तुंबलेलं आहे. आणि आपल्या या शेतीमध्ये अजिबात थेंबभरही पाणी तुंबलेलं नाही आहे. सगळं पाणी हे नाल्यामध्ये आहे. आपण पेरणी करण्यास सज्ज आहोत. हा फरकच खूप महत्त्वाचा आहे. धन्यवाद.